नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana three point zero नोंदणी दोन हजार पंचवीस. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana three point zero नोंदणी दोन हजार पंचवीस ऑनलाइन अर्ज, नवीन नोंदणी, शेवटची तारीख सविस्तर माहिती जाणून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकारतर्फे महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. त्या धर्तीवरच महाराष्ट्र सरकारने ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न कमी आहे अशा महिलांना आर्थिक मदत देण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपर्यंत आहे किंवा अडीच लाखपेक्षा कमी आहे त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक सहाय्य दिले जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा नोंदणीचा पहिला टप्पा जुलै दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस होता. दुसऱ्या टप्प्याचा कालावधी वाढवून पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस करण्यात आला. या कालावधीत जवळपास तीन कोटी अर्ज ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने दाखल झाले होते. त्यापैकी पात्र ठरलेल्या दोन कोटी सेहेचाळीस लाख महिलांना डिसेंबरपर्यंतच्या हप्त्यांचे पैसे सरकारकडून बँक खात्यात जमा करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेपासून महिला वंचित राहण्याचे कारण म्हणजे काही अर्ज तांत्रिक अडचणीमुळे रद्द झाले, काहींना योजनेबाबत योग्य माहिती मिळाली नाही. आता त्यातच महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे सरकारने आता या योजनेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी म्हणजेच Ladaki Bahin Yojana three point zero ची नोंदणी प्रक्रिया सुरू केली आहे. अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून या योजनेची अधिकृत वेबसाईट पुन्हा कार्यरत करण्यात आली आहे. आता या योजनेचा थोडक्यात आढावा घेऊया. योजनेचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेची सुरुवात झाली अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला. ही योजना फक्त महाराष्ट्र राज्यातील महिलांकरिताच आहे. ही योजना महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र शासनतर्फे राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत आर्थिक मदत म्हणून पंधराशे रुपये प्रति महिना देण्यात येतो. लवकरच एकवीसशे रुपये प्रति महिना देण्यात येणार आहे.
या योजनेसाठी नोंदणी पद्धत ऑनलाईन व ऑफलाईन आहे. या योजनेच्या अधिक माहितीसाठी हेल्पलाईन क्रमांक एकशे एक्क्याऐंशी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण थ्री पॉईंट झिरोसाठी लागणारी कागदपत्र: आधार कार्ड, आधार लिंक असलेले बँक पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, पंधरा वर्ष जुने अधिवास प्रमाणपत्र, मतदान ओळखपत्र, जन्मदाखला, रेशन कार्ड यापैकी कोणतेही एक कागदपत्र, हमीपत्र. योजनेसाठी पात्रतेचे निकष: अर्जदार महिला महाराष्ट्राची स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा कमी असावे. केंद्र किंवा राज्य सरकारच्या इतर कोणत्याही योजनांची ही महिला लाभार्थी नसावी. कुटुंबातील फक्त दोन महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहन नसावे. कुटुंबातील सदस्य आयकरदाता नसावेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन नोंदणी अशी करा. H T T P S Ladki Bahin dot Maharashtra dot in या अधिकृत वेबसाईटवर जा. अर्जदार लॉग इन पर्यायावर क्लिक करा. खाली दिसणाऱ्या क्रिएट अकाउंट पर्यायावर क्लिक करून साइन अप फॉर्म भरावा. आवश्यक माहिती जसे की आधार क्रमांक, नाव, पत्ता अचूक भरा. साइन अप केल्यानंतर मोबाईल नंबर व पासवर्ड वापरून लॉग इन करा. ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनावर क्लिक करा. फॉर्ममध्ये आधार क्रमांक टाका व व्हॅलिडेट आधारवर क्लिक करा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. सर्व माहिती तपासून सबमिट करा. सध्या ऑनलाईन प्रक्रिया तात्पुरती बंद असल्याने महिलांनी जवळच्या अंगणवाडी केंद्रात जाऊन अर्ज करावा. महत्त्वाच्या तारखा व अपडेट. अर्ज प्रक्रिया सुरू होणार. लवकरच तिसऱ्या टप्प्यात नोंदणी सुरू होईल. सातवा हप्ता पंधरा ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. महिला आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्राशी संपर्क साधून किंवा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरून अधिक माहिती घेऊ शकतात. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.